आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. मी आऊट होणारा प्लेयर नाही, मी अंबरनाथचा सचिन तेंडुलकर आहे, असं म्हणत अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी रविवारी पुन्हा एकदा टोलेबाजी केली. अंबरनाथच्या खुंटवली परिसरात माजी नगरसेवक संदीप लोटे यांच्या वतीने आयोजित लोटे चषक क्रिकेट स्पर्धेला आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी आपल्या भाषणादरम्यान लोटे परिवाराने क्रिकेटचा खेळ ठेवला हे बरं झालं, असाच तुम्ही बॅटिंग आणि बॉलिंगचा खेळ अंबरनाथमध्ये ठेवत राहा, कारण काही लोकांना क्रिकेट खेळायची सवय आहे, पण मी आऊट होणारा प्लेयर नाही, मी अंबरनाथचा सचिन तेंडुलकर आहे, असं बालाजी किनीकर म्हणाले. तसंच आता तुम्ही फुटबॉलही ठेवा असं किनीकरांनी म्हणताच लोटे यांनी आता कुस्ती ठेवायची आहे असं उत्तर दिलं. त्यावरही त्यासाठी बॉडी लागते अशी टोलेबाजी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. आमदार आणि कार्यकर्ते यापैकी कोणीही टोलेबाजी करताना कुणाचंही नाव घेतलेलं नाही, त्यामुळे हे सगळं नेमकं कुणाला उद्देशून होतं याची चर्चा आता अंबरनाथ शहरात रंगली आहे. मात्र याला शिवसेनेतील अंतर्गत गटबाजीच्या वादाची किनार असल्याचंही बोललं जात आहे.
एक वेगळी ओळख अंबरनाथची ह्या लोटे फॅमिलीनी परिवाराने करून दिल्या, त्यांचंही खूप खूप कौतुक आहे. असंच तुम्ही बॅटिंग आणि बॉलिंगचा खेळ तुम्ही अंबरनाथमध्ये ठेवत राहा, कारण का काही लोकांना क्रिकेट खेळायची सवय आहे, पण आपण काय आऊट होणार ना प्लेअर नाही आहे, आपण पण सचिन तेंडुलकर अंबरनाथचं आहे, त्यामुळे खेळत राहायचं, काही प्रॉब्लेम येत नाही. आता फुटबॉल पण ठेवा तुम्ही, कुस्ती ठेवायचे, अच्छा ठीक आहे, त्यांच्यासाठी शुभेच्छा तुम्हाला. असू द्या जे काय आहे.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.